जय भीम, जय शिवराय. माझं नाव वीरा आहे. मी चालले आज नाशिकला. माझ्या आजीला अचानक मी आज सरप्राईज देणार आहे आणि तिला अजून माहिती नाही आम्ही आलेलो आहे. आणि ना बाकीचं आता आम्ही तुम्हाला नंतर दाखवू. बाय.
बघा, आम्ही नाशिकला चाललो होतो. माझ्या सासूबाईंना माहितीच नव्हतं आम्ही जाणार आहे. त्यांना अर्ध्या रस्त्यात पोचल्यानंतर सांगितलं, कारण जेवण बनवायचं होतं. नसतं सांगितलं तर मग मलाच घरी जाऊन जेवण बनवावं लागलं असतं, म्हणून मी सांगून टाकलं. तरी पण त्यांना खूप आनंद झाला. बघा, आम्ही नाशिकला चाललेलो. बॅग पॅकिंग वीराने आणि वीराच्या पप्पाने केलती. त्यांनी स्वेटरच घेतलं नाही म्हणून टॉवेल घेतलेला हिने अंगावरती. आणि आम्ही रिक्षा घेऊन चाललेलो. रिक्षात आमच्याच खूप पाऊस चालू होता. आम्ही जवळ पोचलो होतो. हे नाशिक स्टेशन आहे. आता हे नाशिकला शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ पोचलो होतो. तर नाशिकमध्ये एक दुधाचं टपरी आहे, खूप फेमस आहे. आम्ही इथं दूध पिलो. प्रतीक.
रिक्षा वाचू नको पिलू.
खूप छान दूध असतं इकडचं. आणि हे पोचलो आम्ही फायनली आमच्या घराजवळ. बघा, लाइटिंग चालू आहे, ते माझं घर आहे. बघा, आता आम्ही घरी पोचतोय. काय रिॲक्शन आहे माझ्या सासूबाईंचं.